संगमनेर तालुक्यातील लाखो भाविभक्तांचे श्रद्धास्थान असलेले प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवगड देवस्थान हिवरगाव पावसा येथे श्री देवगड खंडोबा देवस्थान यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, संपूर्ण तालुक्यातून, पंचक्रोशीतून आलेले लाखो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. तसेच संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या हस्ते श्री खंडेरायाची पूजा आरती करण्यात आले. चला तर बघूया सविस्तर वृत्तांत जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या खंडोबा महाराजांच्या यात्रेच्या निमित्तानं अतिशय उत्साहात भाविकांनी सदानंदाचा येळकोट येळकोट घोषणा देत या ठिकाणी अतिशय यात्रेचा उत्साहात सहभागी होऊन या कुलदैवताच्या देवदर्शनाचा लाभ घेतला. आणि हे कुलदैवत असं आहे की जे मनोभावे पूजा अर्चा करतं, जे मनोश्रद्धा ठेवून या ठिकाणी येतं, त्याच्या आकांक्षा पूर्ण करणारं हे कुलदैवत असल्यामुळं या ठिकाणी लाखो भाविकांनी या यात्रेत सहभागी होऊन या ठिकाणी केलेले मनोरंजनाचे कार्यक्रम असतील यात सुद्धा सहभागी झालेले आहेत. खरं या ठिकाणी अनेक जे उपक्रम राबवले गेले, यामध्ये कृषी प्रदर्शन असेल, देवगड अश्व प्रदर्शन असेल, अशा विविध कार्यक्रमांनी या ठिकाणी विविध लोक भाविकांना या ठिकाणी देवस्थानच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, यात्रा समितीच्या वतीनं विविध कार्यक्रमांच्या आयोजनाची पर्वणी या ठिकाणी आयोजित केली होती. खरं म्हणजे या ठिकाणी कृषी प्रदर्शन देखील आयोजित केलं होतं आणि ह्या प्रदर्शनामध्ये विविध कंपन्यांचे स्टॉल देखील या ठिकाणी आलेले होते. अनेक कला आविष्कार या ठिकाणी संपन्न झाले. या ठिकाणी अनेक विविध कार्यक्रम कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केले होते. त्याचा देखील भाविकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहभाग घेतला आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी देवगड कृषी भूषण पुरस्कार आणि लकी ड्रॉ हे देखील बाकी राहिलेले आहे. प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी ते पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मान्यवरांची उपस्थिती किंवा वेळेअभावी हे कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलेले आहे. ते सुद्धा कार्यक्रम येत्या 8 ते 10 घ्यायचा आहे. मी आलेल्या सर्व भाविकांचं, सर्व यात्रा कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, सर्वांचं देवस्थानच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
क्षेत्र देवगड देवस्थान हिवरगाव पावसा 2025 या ठिकाणी यात्रा महोत्सव अतिशय आनंदामध्ये पार पडला. या यात्रा उत्सवामध्ये यात्रा कमिटी असेल आणि देवगड देवस्थानचं विश्वस्त मंडळ असेल, सालबादप्रमाणे यावर्षी देखील अतिशय येणाऱ्या भाविकांची सुरक्षता घेऊन या ठिकाणी हा यात्रा महोत्सव पार पाडला. त्याबद्दल यात्रा कमिटी, देवगड देवस्थानचे विश्वस्त सर्वांचा आभार मानतो. आणि या ठिकाणी पत्रकार असेल, सी न्यूजचे पत्रकार शिवाजी बालराव, लोखंडे, जनता ठाणेदारचे न्यूजचे लोखंडे, या सर्वांनी या ठिकाणी भरभरून अशी प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी दिला आणि हा संपूर्ण या देवगड देवस्थानचा यात्रेचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्ण तालुक्याभर नेण्याचं काम त्यांनी केलं. त्यांना देखील मी यात्रा कमिटीच्या वतीने, देवस्थान ट्रस्टच्या वतीने आभार मानतो आणि आलेल्या सर्व मल्हार भक्तांचा पुन्हा एकदा या ठिकाणी मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
दैवत देवगड खंडोबा देवस्थान हिवरगाव पावसा या देवस्थानची वार्षिक यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे 4 दिवस संपन्न झाला. या कालावधीमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये छबिना, महापूजा, लावणी महोत्सव, तमाशा, त्यानंतर कृषी प्रदर्शन, अश्व प्रदर्शन असे अनेक उपक्रम राबवले गेले आणि त्याला जनतेनं अतिशय चांगला प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जो कुस्त्यांचा हंगामा या ठिकाणी झाला तो अतिशय उत्कृष्टरित्या भरवला गेला आणि त्यासाठी महाराष्ट्रातील अनेक मल्ल या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी आपली कला दाखवून विजय मिळवला आणि त्यांना OCC फाउंडेशननं जे पुरस्कार दिले त्यामुळे ते पैलवान अतिशय खुश होते. आणि विशेषतः या ठिकाणी जे भाविक आले त्यांनी आपल्या दर्शनाचा आनंद लुटला आणि सगळ्या उपक्रमात सामील होऊन त्यांनी या यात्रेची शोभा वाढवली. आणि म्हणून ही यात्रा सर्व भाविकांच्या, दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने पार पडली आणि त्यामुळं या देवस्थानने अनेक उपक्रम राबवले. त्यासाठी सर्व देवस्थान, सर्व भाविक भक्तांनी या यात्रेला जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी विश्वस्त मंडळ, देवस्थान विश्वस्त मंडळ, ग्रामपंचायत हिवरगाव पावसा, भाविक भक्त यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद.
आपणा सर्वांचं कुलदैवत प्रति जेजुरी श्री क्षेत्र देवगड खंडोबा देवस्थानच्या पावनभूमीमध्ये माघ पौर्णिमेच्या निमित्ताने महायात्रा भरली होती आणि ही महायात्रा सर्व भाविक भक्तांच्या, ग्रामस्थांच्या, विश्वस्तांच्या, यात्रा कमिटी सदस्यांच्या मदतीने अगदी यशस्वीपणे पार पडलेली आहे. यात्रेच्या निमित्ताने काठी पालखी छबिन्याची मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर संध्याकाळी सुरेखाताई पुणेकर यांचा नटरंगी नार लावणी कार्यक्रम संपन्न झाला. दुसऱ्या दिवशी विठाभाऊ मांग यांचा लोकनाट्य तमाशा संपन्न झाला. त्याच दिवशी संध्याकाळी सभामंडपामध्ये स्थानिक वाघ्यांचा जागरण गोंधळांचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी विठाभाऊ मांग यांचा हजेरीचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आज 14 तारीख संध्याकाळी शेतकरी जीवनातील संघर्ष गाथा या विषयावर नवरदेव नावाचा चित्रपट संपन्न होणार आहे. त्याचबरोबर यात्रेला जोडूनच देवगड अश्वप्रेमी संघटनेच्या वतीने आणि जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती पशुसंवर्धन विभाग आणि ग्रामपंचायत हिवरगाव पावसा यांच्या सहकार्याने अश्व प्रदर्शन आणि पशुपक्षी प्रदर्शन संपन्न झालं. त्याचबरोबर यावर्षी यात्रेचं आकर्षण होतं ते म्हणजे कृषी प्रदर्शन आणि या कृषी प्रदर्शनामध्ये विविध स्टॉल आले आणि त्या विविध स्टॉलच्या माध्यमातून लोकांना नवीन तंत्रज्ञानाची ओळख झाली, त्यानिमित्ताने खरेदी झाली आणि या सर्व कार्यक्रमांसाठी महापूजेसाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर संगमनेरचे नूतन आमदार अमोलजी खताळ साहेब यांनी मुख्य महापूजा येऊन या ठिकाणी केलेली आहे आणि तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने विविध उपक्रम राबविण्यात, विविध सेवा देण्यामध्ये त्यांची मदत झालेली आहे आणि त्याबद्दल देवस्थानच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या पाठीमागं आपल्या कुलदैवताचे आशीर्वाद राहो आणि सर्व भावी भक्तांच्या जीवनामध्ये चैतन्याचं वातावरण, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी ईश्वरचरणी तुम्हा सर्वांच्या वतीने मनपूर्वक प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
जेजुरी समजल्या जाणाऱ्या हिवरगाव पावसा खंडोबा येथे जे अश्वप्रदर्शन भरलं त्यामध्ये सर्व तालुक्यातील अश्वप्रेमींनी व सर्व ग्रामस्थांनी मोलाचं सहकार्य करून ते अश्वप्रदर्शन निर्विघ्न पार पडलं. त्याबद्दल मी सगळ्या अश्वप्रेमींचं, हिवरगाव ग्रामस्थांचं व देवगड देवस्थान ट्रस्टचे सर्व विश्वस्तांचं, अध्यक्षांचं, सरपंच सगळ्यांचं आभार मानतो व महाराष्ट्रातून सर्व विभागातून जेवढे बी घोडे आले सगळ्यांना त्याच्यामध्ये घोडे, गाया, बैल, शेळ्या, कुत्रे सगळ्यांचं पशु विभागाने सिलेक्शन करून त्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तरी मी सगळ्या पशु पक्षी आणि अश्वपालकांचे आभार मानतो आणि आमचं जे ओजस्वी भारत फाउंडेशन जे आहे, महंत राजश्री एकनाथ महाराज यांच्या नियोजनातून जे कुस्त्यांचा जो हंगामा झाला त्या सर्व पैलवानांना ओजस्वी भारत फाउंडेशनच्या वतीनं 4 नंबर बक्षीस देण्यात आलं आणि सर्व पैलवानांना ट्रॉफ्या देण्यात आल्या. त्याबद्दल आमच्या ओजस्वी भारत फाउंडेशनला जे ग्रामस्थांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.